महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. राज्यातील अंगणवाडी ताई, शिक्षक, आशा सेविका यांच्यासाठी शिक्षण विभागाकडून महत्त्वाचा जीआर निर्गमित. एप्रिलमधली सर्वात महत्त्वाची व आनंदाची बातमी पहा सविस्तर. अंगणवाडी ताईसाठी खास अपडेट, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यातील शालेय शिक्षकासाठी आणि मुख्याध्यापकासाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. ती म्हणजे राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने राज्यातील शिक्षकांना आणि मुख्याध्यापकांना, अंगणवाडी ताईंना दिलासा देणारा एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून याचा शासन निर्णयसुद्धा निर्गमित करण्यात आला आहे. शालेय शिक्षण विभागाकडून 16 एप्रिल 2025 रोजी एक महत्त्वाचा जीआर जारी करण्यात आला असून या जीआर म्हणजे शासन निर्णयानुसार आता राज्यातील शाळांमध्ये फक्त दोनच समित्या असणार आहेत. खरे तर शिक्षकांच्या डोक्यावरचे अशैक्षणिक कामाचे मोठे ओझे आहे. यामुळे शिक्षकांना विद्यार्थ्यांवर लक्ष ठेवण्यात, शिकवताना अडचणी निर्माण होतात आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची भीती असते. मात्र शिक्षकावरील ताण कमी करण्यासाठी हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातील शाळांमध्ये जवळपास 14 ते 15 वेगवेगळ्या समित्या तयार केल्या जातात. साहजिकच त्यांचे रेकॉर्ड ठेवणे, बैठकांमध्ये वेळ घालवणे यामुळे शिक्षकावर अतिरिक्त ताण येणे स्वाभाविक होते. यामुळे शिक्षकांमध्ये नाराजीसुद्धा होती. या शासनाच्या निर्णयामुळे शिक्षणाचा स्तर सातत्याने खाली जातोय अशी भीती व्यक्त केली जात होती. मात्र शालेय शिक्षण विभागाकडून तो ताण कमी करण्यासाठी वेगवेगळ्या समित्या एकत्रित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आता शाळांमध्ये फक्त दोनच समित्या दिसणार आहेत. यात राज्यातील शाळांमध्ये फक्त शाळा व्यवस्थापन समिती आणि विद्यार्थी सुरक्षा भौतिक सुविधा विकसन समित्या या दोनच समित्या राहणार आहेत. तसेच दुसऱ्या समितीत म्हणजे विद्यार्थी सुरक्षा समिती डॉक्टर, वकील, पोलीस पाटील, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, माजी विद्यार्थी, पालक आणि व्यावसायिक क्षेत्रातील व्यक्तीचा सहभाग राहणार असल्याचे शालेय शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा.